चिपळूण येथील मिरजोळी साखरवाडी येथे रस्त्यावर पाणीच पाणी जमा झाले आहे. मिरजोळीचे सरपंच श्री कासमभाई दलवाई यांनी सदर ठिकाणी हजर राहून पाहणी केली. ग्रामपंचायतीचे उपसरपंच विनोद पवार, गणेश निवाते, सौ प्रचिती भैरवकर, नॅशनल हायवेचे अधिकारी श्री श्याम खुनैकर आदींनी उपस्थित राहून हायवे रस्त्यावर पाणी का साचते, पाणी साचण्यास कोण जबाबदार आहेत याची चौकशी करून संबंधितांवर उचित कारवाई करण्याचे आश्वासन सरपंच कासमभाई दलवाई यांनी दिले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.